भयानक कथा ऐकायला कोणाला आवडत नाही, पण काही अनुभव असे असतात जे ऐकून किंवा वाचूनही आपल्या काळजात ठस्स होतं आणि आपल्याला विचार करायला लावतं की हे खरंच घडलं असेल का? अनेकदा आपण महामार्गावरून प्रवास करत असतो, दूरच्या निर्जन रस्त्यांवरून जात असतो आणि नकळतपणे अशा काही घटनांचे साक्षीदार होतो ज्या आयुष्यभर विसरता येत नाही. आज मी तुम्हाला अशाच एका प्रवासाची गोष्ट सांगणार आहे. एका अशा प्रवासाची जी माझ्यासोबत आणि माझा मावस भाऊ राहुलच्या लग्नाच्या वरातीसोबत घडली होती. ही नुसती कथा नाही, तर दूरवर प्रवास करणाऱ्या प्रत्येकासाठी एक धडा आहे. कारण प्रवासात आपण एकटे नसतो, आपल्यासोबत आपलं कुटुंब, आपली मुलं बाळं असतात आणि कधीकधी असे काही अदृश्य घटकही असतात जे आपल्या कल्पनेपलीकडचे असतात. रात्रीच्या भयान अंधारात एका जुन्या बसमधून सुरू झालेला आमचा तो प्रवास, एका नव्या आयुष्याच्या सुरुवातीचा तो सोहळा. पण आम्हाला काय माहीत होतं की तो हायवे, तो रस्ता स्वतःमध्ये एक भयानक रहस्य लपवून बसला होता, जे आमच्या आयुष्यात कायमची भीती पेरून जाणार होता. नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं मराठी भयकथा या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल पण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबने मला अशाच नवनवीन आणि भयानक कथा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. मित्रांनो, ही कथा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येक क्षणाला यातला थरार वाढत जातो. आणि हो, कमेंटमध्ये तुमचं नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघत आहात हे लिहायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजची भयकथा. रात्रीचा काळोख होता आणि आमची बस रत्नागिरी नागपूर हायवेवरून कोल्हापूरच्या दिशेने सुसाट वेगाने धावत होती. बसच्या आत एक वेगळाच उत्साह होता. माझा मावस भाऊ राहुल आणि त्याची नववधू मेघा नुकतंच त्यांचे नांदेडमध्ये लग्न करून कोल्हापूरला परत येत होते. ही आमची लग्नाची वरात होती आणि बसमध्ये सगळे नातेवाईक, मित्रमंडळी आनंदात होते. गाणी लागली होती, काही जण नाचत होते, काही जण चेष्टा मस्करी करत होते. राहुल आणि मेघा एकमेकांकडे पाहत हसत होते. त्यांच्या डोळ्यात नवजीवनाची चमक होती. माझ्या मनात विचार आला, काय सुंदर क्षण आहेत हे. आयुष्यात असे क्षण पुन्हा येतील की नाही कोण जाणे. पण खरं सांगायचं तर आम्हाला कोणालाही कल्पना नव्हती की ज्या हायवेवरून आम्ही प्रवास करत होतो तो स्वतःमध्ये एक भयानक रहस्य लपवून होता.
आमचा ड्रायव्हर गणेशराव खूप घाईत होता. त्याला लवकर पोहोचायचं होतं. त्याने अचानक एका निर्जन सुनसान रस्त्याकडे बस वळवली. शॉर्टकट आहे, लवकर पोचू, तो म्हणाला. त्याच्या आवाजात आत्मविश्वास होता, पण मला काहीतरी खटकलं. हा रस्ता इतका रिकामा का होता? मी खिडकीतून बाहेर पाहिलं. क्षणातच वातावरण पूर्णपणे बदललं. बाहेर अचानक एक दाट विचित्र धुकं पसरलं. हे साधं धुकं नव्हतं, ते काहीतरी वेगळंच होतं. ते इतकं दाट होतं की बाहेरचं काहीच स्पष्ट दिसत नव्हतं आणि त्या धुक्यातून अस्पष्ट पण स्पष्टपणे किंकाळ्यांचे आवाज येऊ लागले. बसमध्ये एक भयान शांतता पसरली. गाणी थांबली, चेष्टा मस्करीही थांबली. सगळेजण एकमेकांकडे भयाने पाहू लागले. काही जणांनी तर डोळे घट्ट मिटून घेतले, काहींनी पडदे ओढून घेतले. जणू काहीतरी भयानक त्यांना दिसेल अशी भीती त्यांना वाटत होती. लहान मुलांनी घाबरून आपल्या आई-वडिलांना मिठीच मारली. मेघाने राहुलचा हात घट्ट पकडला. तिच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. राहुलची आई सुरेखा मावशी मेघाला धीर देत होती, पण तिच्याही चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. गणेशराव स्वतःही गोंधळला होता. हे काय आहे? हा तर हायवे आहे. इथे असं निर्जन ठिकाणी माणसांच्या किंकाळ्या कशा येऊ शकतात? कुणीतरी संकटात असेल का? देवाला ठाऊक, कोणाचा जीव तर घेतला जात नसेल? तो स्वतःशीच पुटपुटला. त्याने बसचा वेग वाढवला. जणू या ठिकाणाहून लवकरात लवकर बाहेर पडण्याचा त्याचा प्रयत्न होता. पण हे धुकं काही कमी होत नव्हतं, उलट ते अजूनच दाट होत होतं. त्याचवेळी मेघा अचानक मोठ्याने किंकाळली. तिच्या किंकाळीने आम्ही सगळेच दचकलो. काय झालं? राहुलने तिला विचारलं. मेघाने थरथरत्या बोटाने गणेशरावच्या बाजूची खिडकी दाखवली. तिथे तिथे हात होते. बसच्या छतावरून खाली येत होते. मी पाहिलंय, ती घाबरून म्हणाली. गणेशरावने तात्काळ बस थांबवली. सगळेजण गोंधळले. एकमेकांना विचारू लागले, काय झालं? वधूला काय झालं? गणेशराव खाली उतरला आणि बसच्या छताकडे पाहिलं. तो परत आला आणि हसण्याचा प्रयत्न करत म्हणाला, अहो ताई, काही नाही. मांजर असेल किंवा एखादं जनावर. तुम्ही घाबरू नका. तुम्ही सगळे निश्चिंत राहा. आता आपण आपल्या प्रवासाला निघूया. मी वेग वाढवणार नाही, कारण या धुक्यात काहीच दिसत नाही. तो स्वतःही घाबरला होता, हे त्याच्या आवाजातून स्पष्ट दिसत होतं. बाहेर असं धुकं नव्हतं, मग इथेच अचानक हे धुकं कसं आलं? हा प्रश्न त्याच्याही मनात असावा. गणेशरावने बस पुन्हा सुरू केली आणि बसगाडी काहीच अंतरावर गेली न गेली, त्याच क्षणी ती अचानक पूर्णपणे बंद पडली. गणेशरावने तिला पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण ती काही सुरू झाली नाही. धुकं इतकं दाट झालं होतं की बसच्या हेडलाईटचा प्रकाशही त्यात हरवून गेला होता. समोर काहीच दिसत नव्हतं. जणू आम्ही एका धुक्याच्या भिंतीसमोर उभे होतो. मी माझ्या मनात विचार करत होतो, या निर्जन रस्त्यावर अचानक आलेल्या या धुक्यात, त्या किंकाळ्यांच्या आवाजात आणि आता बस बंद पडणे हा फक्त योगायोग होता की काहीतरी अजून भयानक आमच्यासाठी वाट पाहत होतं. ही नुसती सुरुवात होती हे मला माहीत नव्हतं. बस बंद पडल्यावर गणेशरावच्या कपाळावर आठ्या पडल्या होत्या. त्याने पुन्हा एकदा बस स्टार्ट करण्याचा निष्फळ प्रयत्न केला. थांबा सगळे, मला वाटतं आपल्याला इथे थोडा वेळ थांबावं लागेल, तो म्हणाला. त्याचा आवाज आधीच्या आत्मविश्वासापेक्षा आता जास्त दबलेला वाटत होता. मागे कोणता दरवाजा उघडा तर नाही ना? प्रकाश, जरा मागचे दरवाजे नीट लावून घे आणि कोणी खाली उतरू नका. मी उठलो आणि मागच्या बाजूला गेलो. बसच्या मागच्या बाजूला जिथे साधारणपणे गर्दी कमी होती तिथे एक सीट रिकामी होती. पण त्या रिकाम्या सीटवर एक वृद्ध महिला बसलेली दिसली. तिच्या डोक्यावरून साडीचा पदर घेतला होता आणि ती खाली मान घालून बसली होती. ती खोकत होती, पण तिचा खोकला विचित्र होता. जणू तिच्या घशात काहीतरी अडकलं होतं. तिच्या साडीचा रंग फिका पडलेला होता आणि ती थोडी फाटलेली पण होती. मी तिला कधीच पाहिलं नव्हतं. ती आमच्या वरातीतलीही नव्हती, ना आमच्या कुटुंबातली. मला आठवतंय, नांदेडहून निघताना मी सगळ्यांना मोजलं होतं. ही बाई तेव्हा नव्हती. मग ही इथे अचानक कशी आली? मी गडबडीत गणेशरावजवळ परत आलो. गणेशराव, मागे एक म्हातारी बाई बसली आहे, ती आपल्यापैकी नाही, मी दबलेल्या आवाजात म्हणालो. गणेशरावने माझ्याकडे आश्चर्याने पाहिले. काय बोलताय प्रकाशराव, माझी गंमत करताय काय? तेवढ्यात राहुलची आई सुरेखा मावशी, जी थोडी पुढे बसली होती, तिने मागे वळून पाहिले. तिने त्या वृद्ध महिलेला पाहिले आणि तिच्या डोळ्यात भीती दिसली. अरे देवा, होय, प्रकाश बरोबर बोलतोय. ती खरंच तिथे बसली आहे. कोण आहे ही? तिच्या आवाजात भीती होती. ही बातमी वाऱ्यासारखी बसमध्ये पसरली. सगळेजण मागे वळून पाहू लागले. काहीजण आजी चुकून बसले असतील असं म्हणू लागले. म्हातारी बाई आहे, तिला काय कळतं? माझ्या मनात शंका होती. ही काही साधी गोष्ट नव्हती. मी धीर एकवटून पुन्हा त्या वृद्ध महिलेजवळ गेलो. तिच्याजवळ एक अजीब कुबट वास येत होता, जणू काहीतरी जुनं आणि कुजलेलं. तिच्या श्वासाचा आवाजही विचित्र होता, घरघरल्यासारखा. मी तिच्यासमोर थोडा वाकलो आणि आदराने विचारलं, आजी, तुम्ही कधी बसमध्ये बसलात? आम्ही तुम्हाला प्रवासात कधीच पाहिलं नाही. तुम्ही आमच्या कुटुंबातल्या पण नाही. मग तुम्ही इथे कशा? तिने काहीच उत्तर दिले नाही, फक्त खोकत राहिली. तिचा खोकला अधिकच तीव्र झाला होता. तिचे हात थरथर कापत होते. तिच्या डोळ्यात काहीतरी अनाकलनीय होतं, एक प्रकारची रिकामी नजर. मला तिच्यापासून एक भयानक नकारात्मक ऊर्जा जाणवली.
माझ्या अंगावर सरकन काटा आला. मला वाटलं काहीतरी गडबड आहे. ही फक्त एक म्हातारी बाई नाही. मी मागे वळून गणेशरावला डोळ्यांनीच काहीतरी इशारा केला. भाऊ, काहीतरी प्रॉब्लेम आहे, तू लवकर ये. सुरेखा मावशी आता खूपच घाबरल्या होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर घाम फुटला होता. त्यांना त्यांच्या मुलाला, सुनेला आणि सगळ्या वरातीला सुखरूप घरी पोचवायचं होतं आणि हे सगळे अनुभव त्यांना आतून हादरवून टाकत होते. ड्रायव्हर, तू दरवाजे बंद कर. ती जिथे कुठे असेल आपण तिला पोचवून देऊ, पण तू लवकर इथून निघ. या निर्जन हायवेवर आपण का थांबलो आहोत? इथे आजूबाजूला फक्त झुडपं आहेत, दरोडेखोर पण असू शकतात. देवासाठी आपल्या तरुण मुली या बसमध्ये बसल्या आहेत. बस काढ इथून, त्यांनी जवळजवळ ओरडूनच सांगितलं. गणेशरावही घाबरला होता. तो त्या वृद्ध महिलेजवळ गेला आणि म्हणाला, आजी, तुम्ही कुठे राहता? लवकर सांगा, मला बस काढायची आहे. ती अजूनही काहीच बोलली नाही. मान खाली घालून शांत बसून राहिली. गणेशरावने शेवटी ठरवलं, ठीक आहे, कोल्हापूरला पोचल्यावर पोलीस स्टेशनमध्ये जाऊ, तिथे कळवू आणि कोणाच्या तरी मदतीने आजीला तिच्या घरी पोचवू. त्याने तिच्याजवळ पाण्याची एक बाटली ठेवली आणि आम्ही सगळे आपापल्या जागेवर परत आलो. मागची सीट रिकामी होती. फक्त ती वृद्ध महिला तिथे बसली होती. तिच्या पुढच्या सीटवर बसलेले लोक तिच्या जवळून येणाऱ्या त्या कुबट वासामुळे अस्वस्थ झाले होते. त्यांनी नाक दाबून घेतले होते. गणेशरावने पुन्हा बस स्टार्ट करण्याचा प्रयत्न केला. मी मनातल्या मनात देवाला प्रार्थना करत होतो, देवा, बस स्टार्ट होऊ दे, इथून लवकर बाहेर पडू दे. बसने हळूच घरघर आवाज केला आणि अचानक ती सुरूही झाली. आम्ही सगळ्यांनी सुटकेचा श्वास घेतला. पण मला अजूनही एक प्रश्न सतावत होता. ती वृद्ध महिला कोण होती? ती अचानक बसमध्ये कशी आली? आणि तिच्याजवळून येणारा तो भयानक वास आणि तिची जी शांतता, ती फक्त एक गरीब वृद्ध स्त्री होती की अजून काहीतरी भयानक रहस्य तिच्यासोबत होतं? गणेशरावने बस हळूहळू पुढे घेतली. धुकं अजूनही दाटच होतं, पण बस सुरू झाल्यामुळे आम्हा सर्वांना थोडा दिलासा मिळाला होता. पण हा दिलासा क्षणिक होता. बसने जेमतेम काही फूट अंतर कापलं असेल, तेवढ्यात आमच्या डोळ्यासमोर एक अविश्वसनीय आणि भयानक दृश्य उभं राहिलं. समोरच्या दाट झुडपांमधून अचानक एक उंच धिप्पाड तरुण बाहेर आला. तो दिसायला खूपच देखणा होता, पण त्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती जी मला अस्वस्थ करत होती. त्याचे कपडे थोडे फाटलेले होते, जणू तो कुठून तरी पळून आला होता. तो सरळ गणेशरावच्या खिडकीजवळ आला आणि त्याच्या हाताच्या बोटाने काचेवर ठोकू लागला.
तो आवाज काळजाला भिडणारा होता. गणेशरावने खिडकीची काच थोडी खाली केली. कोण आहेस तू आणि या निर्जन ठिकाणी या झुडपांमधून कसा बाहेर आलास? गणेशरावच्या आवाजात भीती स्पष्ट होती. तो तरुण बोलला, माझी आई चुकून तुमच्या बसमध्ये बसली आहे. ती आंधळी आहे. मी तिला घेण्यासाठी आलो आहे. त्याचा आवाज शांत होता, पण त्यात एक प्रकारचा अधिकार होता, जणू तो काहीतरी मागणी करत होता. गणेशरावला धक्काच बसला. तुला कसं कळलं की तुझी आई आमच्या बसमध्ये आहे आणि ती आंधळी आहे, हे तुला कसं माहीत? त्याने विचारलं. तो तरुण बसच्या मागच्या बाजूला पाहून म्हणाला, तिने साडी नेसली आहे आणि ती सर्वात मागच्या सीटवर बसली आहे. गणेशरावने माझ्याकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होतं. त्याने मला जवळ बोलावले. प्रकाश, मागची जी आजी बसली आहे ती याची आई आहे. हे खरं आहे का जरा बघ. हा म्हणतोय की त्याची आई आहे, आंधळी आहे आणि तिने साडी नेसली आहे. हे कसं शक्य आहे? एक अनोळखी माणूस अचानक झुडपांमधून येतो आणि आमच्या लग्नाच्या वरातीतल्या एका प्रवाशाला त्याची आई म्हणतो. माझ्या मनात भीती आणि संशय दोन्ही होते. मी गणेशरावला म्हणालो, गणेशराव, गाडी काढ, वेगाने पळव. पण गणेशराव घाबरला होता. बघ प्रकाश, झुडपांमधून एक व्यक्ती बाहेर आला आहे, तर त्या झुडपामागे अजूनही लोक दडलेले असू शकतात. यांच्याकडे शस्त्र असली तर आपण काय करणार? आपण आता आपल्या कुटुंबासोबत आहोत आणि तसंही आपण त्या म्हातारीला ओळखतही नाही. लोकांना त्यांच्यापासून काय काम असेल? कदाचित तिची आईच असेल. तू जरा बघ तरी, ती खरोखरच आंधळी आहे का? मी मागे जाऊन पाहिले. त्या वृद्ध महिलेचे डोळे पूर्णपणे पांढरे पडले होते, जणू त्यात जीव नव्हता. तिच्या डोळ्यात काहीच भाव नव्हते. मी गणेशरावांकडे परत येऊन त्यांना होकार दिला. हो, ती आंधळीच आहे. तो तरुण पुन्हा म्हणाला. त्याचा आवाज आता अधिक गंभीर झाला होता. ही माझी आई आहे. जर तुम्ही पाच मिनिटाच्या आत दरवाजा उघडला नाही ना किंवा आईला खाली उतरवले नाही तर तुमच्यासोबत खूप वाईट होईल. त्याच्या आवाजात एक थंडपणा होता जो काळजातून आरपार गेला. संपूर्ण बसमध्ये ही धमकी ऐकून एक भयान शांतता पसरली. सगळ्यांचे चेहरे पांढरे पडले होते. मेघाने तर राहुलला घट्ट मिठी मारली होती. माझ्यासमोर दोन पर्याय होते. एकतर बस घेऊन पळून जाणे, पण त्या तरुणाच्या धमक्या ऐकून भीती वाटत होती की तो काहीतरी वाईट करेल, आणि दुसरे म्हणजे दरवाजा उघडून त्याला त्याच्या आईला घेऊन जाऊ देणे. मी मनाशी विचार केला, या क्षणी धोका पत्करणं योग्य नाही. मी गणेशरावला सांगितले, गणेशराव, दरवाजा उघडा. गणेशरावने दरवाजा उघडला. तो तरुण आत आला आणि त्याने त्या वृद्ध महिलेला पाहिले. हो, ही माझी आईच आहे, तो म्हणाला.
त्याने तिच्याकडे पाहून सांगितले, आई, खाली उतर. तेव्हा ते घडलं जे आमच्या आयुष्यात आम्ही कधीच विसरू शकणार नाही. ती वृद्ध महिला जी इतकी थकलेली आणि दुर्बळ दिसत होती, ती अचानक उठली आणि त्या तरुणासोबत बसमधून खाली उतरली. तिच्या वयानुसार तिचे चालणे कठीण असायला हवं होतं, पण ती त्या तरुणाचा हात धरून आश्चर्यकारक वेगाने बसमधून खाली उतरली आणि त्या दाट झुडपांमध्ये अदृश्यच झाली. आम्हाला काहीच समजले नाही. हा सगळा प्रकार काय होता? एक अनोळखी स्त्री बसमध्ये येते, तिला एक अनोळखी तरुण आपली आई बनतो, ती आंधळी असते आणि नंतर ते दोघेही अमानवी वेगाने त्या घनदाट झुडपांमध्ये गायब होतात. तिने त्याला बाळ म्हटल्यावर अस्पष्ट आवाज मला ऐकू आला होता. हा अनुभव संपूर्ण वरातीला घाबरवण्यासाठी पुरेसा होता. आम्ही सगळेजण एकमेकांकडे पाहत होतो. आमच्या चेहऱ्यावर भीती आणि गोंधळ स्पष्ट दिसत होता. कोणालाच यावर विश्वास बसत नव्हता. माझ्या मनात फक्त एकच विचार होता, तो तरुण कोण होता? ती वृद्ध स्त्री खरोखरच त्याची आई होती की ते दोघेही काहीतरी भयानक रहस्य लपवत होते आणि ते इतक्या वेगाने त्या घनदाट झुडपांमध्ये कसे गायब झाले? ही फक्त एक भयानक आठवण होती की त्या अदृश्य जगातून आलेला एक इशारा? तो तरुण आणि ती वृद्ध महिला झुडपांमध्ये दिसेनासे झाल्यावर गणेशरावने लगेच बसचा दरवाजा लावून घेतला. बसमध्ये भयान शांतता पसरली होती. प्रत्येकजण आपल्या जागेवर स्तब्ध बसला होता. जणू आम्ही सर्वजण एखाद्या वाईट स्वप्नातून नुकतेच जागे झालो होतो. कोणीच काही बोलत नव्हतं. मेघा अजूनही राहुलच्या मिठीतच होती. तिचे डोळे मिटलेले होते आणि ती थरथरत होती. राहुल तिच्या पाठीवरून हात फिरवून तिला धीर देत होता, पण त्याच्या चेहऱ्यावरची भीती स्पष्ट दिसत होती. सुरेखा मावशीनी डोळे मिटून हात जोडले होते. त्या काहीतरी पुटपुटत होत्या. कदाचित देवाची प्रार्थना असेल. मला माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. जे काही घडलं ते इतकं अनपेक्षित आणि भयानक होतं की त्यावर प्रतिक्रिया कशी द्यावी हेच कळत नव्हतं. बसमध्ये त्या क्षणी फक्त आमच्या श्वासांचा आणि काळजाच्या धडकीचा आवाज ऐकू येत होता. बाहेरचं धुकं अजूनही होतं, पण आता ते थोडं कमी झाल्यासारखं वाटत होतं. जणू त्या दोघांच्या जाण्याने तेही विरळ होत होतं. गणेशरावने हळूच बस पुढे घेतली. त्याने आरशात पाहिले. त्याचे डोळे लाल झाले होते. त्याने गाडीचा वेग वाढवला आणि काही मिनिटांतच आम्ही त्या भयानक निर्जन रस्त्यावरून बाहेर पडून पुन्हा मुख्य मार्गावर आलो. महामार्गावर इतर गाड्यांची वर्दळ पाहून आम्हाला थोडा दिलासा मिळाला. आता धुकं पूर्णपणे नाहीसं झालं होतं आणि रात्रीचं शांत आकाश वर दिसत होतं. बाकीचा प्रवास पूर्णपणे शांततेत पार पडला. कुणीच त्या घटनेबद्दल एक शब्दही बोललं नाही. जणू काही झालंच नाही असं दाखवण्याचा प्रयत्न करत होतो आम्ही. पण प्रत्येकाच्या चेहऱ्यावर, डोळ्यात त्या भयानक रात्रीची दहशत स्पष्ट दिसत होती. राहुल आणि मेघाही बोलले नाही. त्यांनी फक्त एकमेकांचा हात घट्ट धरला होता. त्या रात्रीची शांतता ही भयान होती. जणू ती घटना आमच्यासोबतच प्रवास करत होती. सुदैवाने आम्ही सर्वजण सुखरूप कोल्हापूरला पोचलो. बस थांबल्यावर सगळेजण धावतच खाली उतरले. जणू त्या बसमध्ये अजूनही काहीतरी भयानक अडकलं होतं. कुणीही मागे वळून पाहिलं नाही. आमच्यापैकी कोणालाही शारीरिक इजा झाली नाही, पण ती रात्र आमच्या मनावर कायमची कोरली गेली. तो अनुभव आमच्या जीवनातील एक न विसरता येणारा धडा ठरला. आम्ही सर्वांनी देवाचे आभार मानले की आम्ही सुखरूप घरी पोचलो. जर त्या भयानक क्षणी काहीही चुकीचं घडलं असतं तर हा प्रवास आमच्यासाठी एक वाईट आठवण बनला असता. राहुल आणि मेघा नवं आयुष्य सुरू करायला निघालेले ते दोघेही सुखरूप घरी पोचल्याचा आम्हाला आनंद झाला. पण आजही जेव्हा ती रात्र आठवते तेव्हा माझ्या अंगावर काटा येतो. तो उंच तरुण, ती रहस्यमय वृद्ध महिला, त्यांचा तो वेगाने झुडपांमध्ये गायब होण्याचा प्रसंग, ते कोण होते? ते मानव होते की आणखी काही? त्यांचा आमच्या प्रवासातून काय उद्देश होता? आजही मला त्या प्रश्नांची उत्तरं मिळालेली नाही. मी फक्त एक भयानक आठवण मनाशी ठेवून होतो. त्या अदृश्य जगातून आम्हाला मिळालेला एक भयानक इशारा. तर मित्रांनो, हा होता माझा एक भयानक प्रवासाचा अनुभव. तुम्हाला काय वाटतं, तो तरुण आणि ती वृद्ध महिला कोण असतील? तुमच्या आयुष्यात असे काही विचित्र किंवा भयानक अनुभव आले आहेत का? ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी थरारक कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण त्या मित्रांकडे जाऊया ज्यांनी आमच्या मागील कथेवर कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला. तर प्रथम त्यांची नावे घेऊयात. पहिले म्हणजे मीनाक्षी फडतरे, कोरेगाव साताऱ्याहून, जयवंत शिरेकर भांडूप मुंबईहून, रणजित आवळे कागल कोल्हापूरहून, रवींद्र दोरकर नाशिकहून, शिवा जाधव पुणेहून, अशोक खंडागळे लातूरहून, संगीता ढोले धुळेहून, अरुण सोनवणे नाशिकहून, योगेश पानगे अहिल्यानगरहून, अनिता पाटील नाशिकहून, चेतन शिंदे नाशिकहून, राजेश्री संकपाळ कुर्ला मुंबईहून. आणि आता त्या सर्व मित्रांची नावे ज्यांनी आपल्या गावाचे नाव नाही सांगितले. पहिले म्हणजे स्वाती चौधरी, आशा टोके, नेहा सालीमठ, संगीता ठाकूर आणि शेवटी हुंडाई वेर्ना पंधरा बेचाळीस. तर मित्रांनो, ही त्यांची नावे होती ज्यांनी आमच्या मागील कथेवर कमेंट केली आणि आम्हाला सांगितले की ते आमच्या कथा कुठून ऐकतात आणि त्यांना आमची कथा कशी आवडली. यासोबतच जर कोणाचे नाव वगळले असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यांचे नाव येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेतले जाईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटू पुढच्या भयानक कथेत. तोपर्यंत सुरक्षित रहा.